निवडणूक आयोगाचा पक्ष आणि चिन्हासंदर्भातला निकाल आश्चर्यकारक, शरद पवारांचं वक्तव्य, तर भूलथापांना बळी पडू नका, दादांचं कार्यकर्त्यांना आवाहन. मनोज जरांगेंच्या आंतरवाली सराटीतल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस. सरकारनं तात्काळ अधिवेशन घेत कायदा पारित करण्याची जरांगेंची मागणी, तर 15 तारखेला आरक्षणाचा स्वतंत्र कायदा, भुजबळांचा दावा. विदर्भातल्या 5 जिल्ह्यांना अवकाळीनं झोडपलं. अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडाऱ्यात गारपिटीसह जोरदार पाऊस. हरभरा, गहू, तूर, संत्र पिकांचं मोठं नुकसान. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाजही आरक्षणासाठी आक्रमक. धनगर आंदोलक मुंबईत धडकणार, बीडच्या सभेतून घोषणा. संभाजीराजे छत्रपतींनी अज्ञातवासावर बोलणं टाळलं. पत्रकारांच्या प्रश्नावर राजेंचं मौन, चर्चांना उधाण. जळगावात उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांना विद्यार्थ्यांचा घेराव. मुलींना मोफत शिक्षण मग मुलांना का नाही, विद्यार्थ्यांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी घडवलं, अगदी तसंच मार्गदर्शन आता गोविंदगिरी महाराज करतायत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांच्या वक्तव्यानं नवा वाद.